जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या शेळी पालनाचा एक छान असा goatfarm पण आहे, सोबतच आपण गावरानी कुक्कुटपालनाचाही प्रोजेक्ट तयार केलेला आहे आता. तर या सगळ्या गोष्टींसाठी ना एक मेन गोष्ट असते ती चारा नियोजनची. म्हणजे चारा हा त्यांना खूप लागत असतो. जसं शेळी आपण बंदिस्ती केली तर ती 24 तास खाणारा प्राणी आहे. आणि कुक्कुटपालनामध्ये पण फीडची आवश्यकता असते, पण आपण गावरानी कुक्कुटपालन केलं असल्याने तिला नैसर्गिक पद्धतीने घास किंवा असा हिरवा चारा असतो ना, त्याची गरज भासत असते. तर आपण त्याच अनुषंगाने आपल्या शेतामध्ये, म्हणजे जसं आपला 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे, जसं अर्धा एकरचं असेल जनरली, या क्षेत्रामध्ये आपण चाऱ्याची लागवड केलेली आहे मित्रांनो. आता सध्या तरी लागवड जास्त केलेली आहे म्हणून आता ते उगलेलं नाही, जमिनीतनं बाहेर निघालेलं नाहीये. ज्यावेळेस बाहेर निघेल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवायचा जरूर प्रयत्न करेल मित्रांनो. तर तिकडे तो जो एरिया म्हणजे इथून अर्ध्या पासनं जसं 4G bullet smart Napier झालं, जसं गिनी गवत झालेलं, आमच्याकडे गिनी गवत असतं किंवा 4G bullet असतं ते नेपियर, ते लावलेलं आहे आपण. त्याच्या बाजूला आपण स्मार्ट नेपियर पण लावलेलं आहे. सोबतच आपण इकडे हे घास लावलेलं आहे, मेथी घास लावलेलं आहे मित्रांनो. इथे पूर्ण म्हणजे हे पूर्ण जे क्षेत्र आहे ना मित्रांनो, आपण हे चाऱ्यासाठी वापरणार आहे. याच्यात आपण पूर्ण चारा लावणार आहे, हिरवा चारा, जेणेकरून आपल्या ज्या शेळ्या असतील त्यांच्या प्राथमिक गरजा ह्या भागतील या चाऱ्याच्या माध्यमातून. तर या सोबतीला आपण जसं झाडपाला असतो मित्रांनो, आपण झाडपाल्याचाही वापर आपण आपल्या शेळींना करत असतो जनरली. जसं सुबाबूळ झाला, आता तुम्हाला दाखवतो मी इकडे समोर तो सुबाबूळ दिसत असेल तुम्हाला. आपल्या असे जवळजवळ 100 ते 150 झाडं आपल्या त्या बागेमध्ये म्हणजे त्या बाजूच्या शेतामध्ये लावलेले आपण. जसं शेताच्या बांधांना याच लेवलचे असतात, याच्यापेक्षा मोठे आहे मित्रांनो. तर याचा फायदा असा असतो मित्रांनो की आपण हे तर आपल्या बांधाला वाढणार आहे, नैसर्गिक पद्धतीने जे झाड वाढणार आहे आणि त्याच्यापासून जी वैरण शेळींना होते त्याचा खूप फायदा होतो शेळींना. आता मी तुम्हाला दाखवतो आपण सुबाबूळचा पाला कशा पद्धतीने काढत असतो आणि कशाच्या साहाय्याने काढत असतो, तर ते तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो ही एक आकडी असते मित्रांनो, हिला खूप असा लांब असा टोकर असतो, या टोकरला असा विळा बांधलेला असतो, म्हणजे अटॅच केलेला असतो आणि याच्या साहाय्याने आपण या उंचवरनं पाला तोडत असतो. आणि तो पाला कसा तोडला जातो हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर अजून नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक जरूर करा. तर चला मित्रांनो, झाडावरनं पाला कसा काढला जातो विना झाडावर चढता, तर चला दाखवतो तुम्हाला. कधी कधी कसं असतं ना मित्रांनो, झाड उंच असतं आणि झाडावर चढणं अशक्य होऊन जातं आणि आपल्याला त्या झाडाचा पाला तोडायचाच असतोच, शेळींना टाकायचाच असतो, पण तोडणं अशक्य होऊन जातं. तर त्याच्यासाठी हा आपण उपाय केलेला आहे आणि या उपायाच्या माध्यमातून आपण झाडावर पाला कसा तोडतो हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर ही आकडी असते, या आकडीच्या साहाय्याने आपण पाला तोडत असतो मित्रांनो. बघा, बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण झाडाचा पाला तोडतो. हे बघा, या आकडीच्या सहाय्याने खूप छान पद्धतीने पाला तोडला जातो मित्रांनो. याचा फायदा असा असतो मित्रांनो, झाड किती उंच आहे ना तर झाडावर चढायची गरज पडत नाही. झाडाचा पाला हा खूप छान पद्धतीने तोडला गेलेला असतो, जेणेकरून आपल्याला जी होणारी इजा असते ना ती होत नाही. यदा कदाचित झाडावरनं पाय सटकला किंवा झाड ओलं असतं तर आपल्याला चढायला प्रॉब्लेम होतो. तर या गोष्टी याच्या पण टाळल्या जातात मित्रांनो. तर हा आपला देशी जुगाड आणि आपला हा चाऱ्या लागवडीचं क्षेत्र कसं वाटलं तुम्हाला हे जरूर कळवा. व्हिडिओच्या माध्यमातून माझा हा सांगायचा उद्देश असतो की शेळीपालन किंवा कुक्कुटपालन किती सोपं करता येईल, जितकं सोपं करता येईल तितकं मी सोपं करून द्यायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.